हा, ए नाही रे, मला नाही जमणार, तुम्ही सगळे जाऊन या. हा ठीक आहे. काय रे, काय झालं? कोण होतं? काय नाही होय, मित्र बाप्पा. फ्रेंडशिप डेला सगळे ट्रेकिंगला जाऊ म्हणे. एक तर यांना काही कामधंदे नाहीये. अरे जोपर्यंत मित्र बोलावताय ना तोपर्यंत जाय. एकदा त्यांनी बोलवायचं सोडून दिलं ना तर एकटा पडशील आयुष्यात. हा ठीक आहे ना बाप्पा, असं काय ठेवलंय त्या मैत्रीत, नुसती हसी मजाक चालू असते. अरे बाळा, मैत्री हे असं बाकीच्या नात्यासारखं वाटलं गेलेलं नातं नाहीये. चुलत भाऊ, मावस बहीण असं. मैत्री ही फक्त मैत्री असते, निखळ पाण्यासारखी. अहो पण पप्पा, माझं काम आहे. अरे मग करायचं एक दिवस ऍडजस्ट. कोणते मित्र आहे? शाळेतले. अरे मग तर जायलाच पाहिजे. शाळेतले मित्र कधीच सोडायचे नसता बाळा, कारण तुमच्या आयुष्यातला सगळ्यात सुवर्ण काळ, तुमचं बालपण तुम्ही त्या मित्रांसोबत घालवलेलं असतं. हा, हे खरं आहे बरं का बाप्पा. शाळेतले पोरं भेटले ना असा वेगळाच आनंद होतो. अरे मग, अरे आयुष्याच्या कालवणाला असा मैत्रीचा तडका लागलाच पाहिजे, नाही तर आयुष्य असं बेचव होऊन जातं. काय? आलो. हा डेंगू पाटील, आलो आलो, पारावर आलो. हा हा. ए, तुम्ही डेंगू पाटलाशी चांगली मैत्री टिकून ठेवली बरं का बाप्पा. अरे मैत्री फक्त करायची नसती, मैत्री निभवायची असती. काय <laughs> येतो.